राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर ओ हे आपलं karhale nine nine चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, नेहमीप्रमाणे तुम्हाला हवामानाचा अचूक अंदाज देण्यासाठी मी आज तुमच्या समोर उपस्थित आहे. आज एकोणीस सप्टेंबर, आज दुपारी तीन वाजल्यापासून छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा काही भाग विदर्भाचा असेल, या ठिकाणी हलकासा तीन वाजल्यापासून पावसाला सुरुवात होईल व बहुतांश ठिकाणी आपल्याकडे ढगाळ वातावरण राहील. परंतु हा पाऊस उद्या वीस सप्टेंबर पासून आपल्याकडे हळूहळू हा परतीचा मान्सून हा यायला सुरुवात होईल. यामध्ये उद्या वीस सप्टेंबरला सेलू, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, तसंच पाथरी, मानवत, आष्टी, परतूर, मंठा या ठिकाणी एक रात्री सातच्या नंतर हलकासा सर्वसाधारण हा पाऊस होईल. तसंच हा पाऊस उद्या हिंगोली जिल्हा या ठिकाणी सुद्धा पडणार आहे. तसंच वाशिम, पुसद, कारंजा वगैरे या भागामध्ये राहील. परंतु हा पाऊस सर्वात जास्त म्हणजे जरासा जोरदार हा पाऊस काही भागामध्ये राहील व काही ठिकाणी हलका व मध्यम स्वरूपाचा पडणार आहे. परंतु या परतीच्या माणसाची मान्सूनची खरी सुरुवात ही जी आहे ती एकवीस तारखेला रात्री दोन वाजल्यापासून सुरुवात होईल आणि ही परतीचा मान्सून आपल्या राज्यामध्ये सर्वात जास्त जो आहे तो परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा आणि वसमत या ठिकाणी थोडासा जोरदार प्रमाणामध्ये एकवीस तारखेला रात्री दोनच्या नंतर चालू होईल. त्यामध्ये एकवीस तारखेला परभणी जिल्हा आहे, नांदेड आहे, यवतमाळ आहे, अमरावती आहे, या जिल्ह्यामध्ये या पावसाचा जोर चांगला राहील. तसंच सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान परभणी जिल्ह्यामध्ये जे काही जिंतूर आहे त्या ठिकाणी या पावसाला सुरुवात होईल. तसंच रात्री सांगितल्याप्रमाणे एकवीस तारखेला आणि बावीस तारखेच्या सकाळी सकाळी पूर्णा, वसमत, सेलू, परभणी, पाथरी, मानवत, हिंगोली, औंढा, वाशिम, मुखेड, देगलूर, नांदेडचा काही भाग, हिमायतनगर या ठिकाणी मात्र चांगला पाऊस होईल. तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंढरपूर आहे, सांगोला आहे, केज आहे, धाराशिव आहे, या ठिकाणी या पावसाला सुरुवात होईल. तसंच बावीस तारखेला बारामती, इंदापूर, जामखेड, पंढरपूर, औसा, लातूर जिल्ह्यामध्ये जो काही औसा आहे, लातूर आहे, श्री अनंत पाळ आहे, या ठिकाणी सर्वसाधारण हा पाऊस राहील. तसंच बावीस तारीख या ठिकाणी एकवीस आणि बावीस तारखेला मात्र जोरदार पाऊस आपल्याकडे मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी राहणार आहे. खानदेशमध्ये मात्र या पावसाची फार तुरळक प्रमाणामध्ये आणि साधारण हा पाऊस राहणार आहे.
तेवीस तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये परत एकदा जिंतूरचा जिंतूर तालुक्यामध्ये जो काही येलदरी परिसर आहे, येलदरी परिसराला सेनगाव वगैरे हा परिसर आहे, या परिसरामध्ये चांगला पाऊस पडणार आहे तेवीस तारखेला. सेलू, मानवत, पाथरी, मंठा, परतूर, जालना, देऊळगाव राजा, लोणार सरोवर, बुलढाणा, मेहकर या ठिकाणी या पावसाची चांगली जोरदार हजेरी राहणार आहे. तसंच चोवीस तारखेला केज, कळंब, धाराशिव, अहिल्यानगर या ठिकाणी हा पाऊस जोरदार पडणार आहे. तसंच त्यानंतर दोन दिवसाचा थोडीशी विश्रांती घेत अठ्ठावीस तारखेला सुद्धा हा परतीचा मान्सून सर्वदूर आपल्या राज्यामध्ये हलका, साधारण तर काही ठिकाणी जोरदार या स्वरूपामध्ये पडणार आहे. हा परतीचा मान्सून उद्याच्या येणाऱ्या चार ऑक्टोबरपर्यंत भाग बदलत आपल्याकडे पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, बहुतांश शेतकऱ्यांना सोयाबीन काही काढणीला आलेला आहे, त्यांनी या येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर सोयाबीनच्या शेंगा काळ्या पडल्या असतील तर त्या कापून घ्यावे व राहिलेलं जे काही सोयाबीन उभं आहे त्यांना मात्र आठ दिवसामध्ये असे काही जास्त नुकसान होईल अशी तर काही मला शंका वाटत नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हा परतीचा मान्सून उद्या आपल्याकडे एकवीस तारखेपासून तर ऑक्टोबरच्या चार तारखेपर्यंत भाग बदलत कमी जास्त प्रमाणामध्ये पडणार आहे. आणि कुठं सर्वात जास्त पाऊस पडणार आहे ते देखील परत एकदा तुम्हाला सांगतो. एकवीस तारीख ही परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, वसमत, पाथरी या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस जरा जोरदारच राहणार आहे. तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हिमायतनगर असेल, देगलूर असेल, मुखेड असेल या ठिकाणी हा जोरदारच राहील. तसंच विदर्भामध्ये यवतमाळ आहे, अमरावती आहे, नागपूर आहे, वर्धा आहे या ठिकाणी सुद्धा या पावसाची तीव्रता जास्त राहील. तसंच परत जो काही पश्चिम महाराष्ट्रातला जो काही भाग होता, सांगोला आहे, कोल्हापूर आहे, या भागामध्ये हा पाऊस जास्त राहील. बाकी इतरत्र मात्र ठिकाणी काही ठिकाणी तर पाऊसही यावेळेस पडणार नाही बहुतांश बऱ्याचशा भागामध्ये, परंतु सांगितलेल्या ठिकाणी मात्र आवश्यकतेपेक्षा जास्त पाऊस होऊ शकतो. आणि हा पाऊस जास्त नाही तर जास्तीत जास्त दीड दोन तासासाठी असणारा पाऊस असणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, काही संदेश तुमच्यापर्यंत असे भयंकर आले की काही पुलावरून जाईल किंवा नद्या नाल्यान वगैरे वगैरे असं काही असेल तर तेवढं काही भयभीत होण्याचं कारण नाही आहे. हा परतीचा मान्सून सर्वसाधारण आहे आणि यापासून काही नुकसान होणार नाही अशी एक शक्यता दर्शवून हा संदेश मी इथेच थांबवतो व हा संदेश आता इतर शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवा ही अपेक्षा बाळगून माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व परत इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.